हाय, हॅलो, नमस्कार. सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नाही ना माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पावसाळा म्हणलं की आपण मस्त मस्त असं ठिकाण हुडकतो फिरायला जाण्यासाठी. तर आम्ही सुद्धा माथेरानला गेलो होतो आणि पावसाळ्यामध्ये माथेरानला जायला खरंच खूप छान वाटतंय.
हे सगळं तुम्ही व्यवस्थित वाचा, तुम्हाला समजणार.
पण गेल्यानंतर समजतं की कसं वाटतंय कसं नाही. तर तुम्हाला जायचं असेल तुम्ही एकदा जाऊन येऊ शकताय, पण स्वतःची काळजी घ्या आणि नंतर जा.
आणि आता तुम्हाला मस्तपैकी असं एक
तर पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल.
एक मस्तपैकी असा पॉईंट दाखवते जे तुम्ही आनंद घेऊ शकताय, बघू शकता.
हा व्हिडिओ मी पहिला बनवून ठेवलेला आहे, ह्याच्या आधीचा व्हिडिओ मी अपलोड केला होता, पण 2-3 व्हिडिओ अपलोड करायचे राहून गेले. तर म्हटलं आता चला टाकून देते हे पण, जेणेकरून तुम्ही सुद्धा बघताल.
आणि एकदम असं आहे ना, पूर्ण असं उतार आहे, म्हणजे समोरचा माणूस जर फास्टमध्ये पळत आला ना तर तो खाली जाऊ नये म्हणून साठी हा एक असं हे लावलेलं आहे त्याला.
नक्की बघा, आवडल्यानंतर कसं आहे ते मला कमेंटमध्ये सांगा.
ओ my God, खरंच कस. आणि ही माझी प्रिन्सेस.
घरी आपण तिथं होतो बघ मग.
हे बघा कुठं होतो आम्ही, त्या त्या ठिकाणी होतो आम्ही.
त्या त्या
तिकडून गेलतो, तिकडून ना आम्ही 1.5 ते 2 किलोमीटर समजा आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला हा वाला पॉईंट भेटला. आणि परत आम्ही इकडून सगळं वापस 1.5-2 किलोमीटर चलत येऊन परत हा दुसऱ्या अँगलने आम्ही हे पॉईंट बघायला लागलो.
तो गारबट पॉईंट.
गारगुट पॉईंट, गारबट तेवाला बघा आपण तिकडे गेलेलो.
गारबट. तो तो आपण तिथं होतो बघ मग.
आणि हे बघा किती खोल दरी आहे, बघितलं का?
है ना.
खूप जास्त असं लांबून मी आता पूर्ण दाखवते तुम्हाला. हे बघितलं ना,
धबधबे.
फोन पडला तर भेटणारच नाही ना. तिकडे घेते जरासा.
हड्ड्या पण सापडणार नाही.
कशाच्या
ते बघ, ते आहे पठार.
बघितलं नाही कशाचं झाड आहे, कशाचं माहित नाही, पण ह्याला खूप जास्त असे बोरसारखं आलं काहीतरी. काय आलंय मला बघू द्या नीट. बोरासारखं नाही, हे बोरच आहेत. हा ना, हा खारकी बोर आहेत,
काय?
खारकीवाले बोर. हा तेच आहेत, छोटे आहेत पण आता सध्या मोठे.
फोटो काढतो. त्यांना ते वर यायला लागले चालू तू चल.
तर आता बघितलं ना, एकदम उतरत्या रस्त्याने वापस आम्ही चाललोय खाली. आणखीन एक ठिकाण मस्त असं बघायला. ठिकाण सगळे काय आहे एकदम अशा खोल खूप खोल खोल मोठ्या मोठ्या अशा दऱ्या आहेत, पण मला व्यवस्थित खाली बघून चालावं लागेल. मला त्यासाठी तुमच्याकडे बघून बोलता नाही येणार, ठीक आहे. आणि तिथे एक छोटासा झरा सुद्धा वाहतोय, मी तुम्हाला दाखवते. ओ रे बापरे, छोटंसं ठिकाण आहे मस्त बसायला. ते झरा आहे का?
हे बघितलं का एक झरा?
नळाला खोलल्यावर पाणी येते.
पिऊ शकतोय ना आपण?
हात धुवून आलोय.
पिऊ शकतोय का पाणी आपण ते?
आम्हाला काय माहिती, आम्ही रोज येतो जसं.
हो.
वरतून कुणी पाणी बी सोडत असणार.
नसन सोडत.
सोडत असणार.
झऱ्याचं पाणी पिवतात माणसं. बॉटल भरून घ्या.
हम्म. ते पिऊ दे आधी पाणी आम्हाला, मग ते भरून घे आणि वहिनीलाच पिऊ दे.
थंड आहे. लय आगाऊपणा.
दे प्यायला.
एवढे सगळे बोरं खायला दिलेत, त्याचं काय नाही, लागले उलट बोलायला. हे बघितलं ना, दगडाच्या आतमधून असं झरा आलेला आहे. हे बघा, खाली वाहतंय, दिसलं ना? आणि एक इथं छोटंसं असं मंदिर आहे देवाचं, जे आपण पाय पडून घेऊ. आणि हे तिकडून सुद्धा एक झरा वाहतोय, एकदम बर्फासारखं थंडगार पाणी आहे. आणि पाणी सगळं हे बघा इथं साठलंय झऱ्याचं. आता इथं पण खोलच असेल है ना, माहित नाही, पण हे पाणी सगळं इथलं साठलंय झऱ्याचं. हां, हे खरंच लय भारी आहे. हो, घ्या ना पाण्याची बॉटल भरून घ्यायची का कुठनं? झरे दिसले का जिकडून तिकडून? अगं, हे झऱ्यातून पाणी नाही तर काय दिसतंय का तुला?
पाणी नाही तर काय गळते?
एवढं एवढं पाणी. मग आता हा, आम्हाला भिजायला.
तुला कसलं पाहिजे धबधबा? धबधबा बघायला दगड मारला बघा तिकडं आता त्या रोडला. धबधब्यात भिजायला पावसाळ्यात यावं लागतं. चला ए चला, टाइमपास करतात त्याला याला जाता येणार नाही आपल्याला.
पावसाळ्यात यावं लागतं. आता सध्या पाऊस.
चला चला, डॉक्टर नाही पेशंट.
तर एकदम थंडगार पाण्याने झऱ्याचे मी तोंड धुवून आले, एकदम गार वाटायला लागलंय. पण वरी चढताना खूप जास्त दम भरायला लागलाय. आणखीन चष्मा लावून भारी दिसू लागले मी. चालल्यानंतर एवढं जास्त दम लागतंय, तर बिचारे ते घोडे किती दमत असेल, त्यांच्यावर ओझं ठेवून चालतात, हे का नाही? बिचाऱ्यांना रात्रीच्याला ना गपचूप सगळ्याला सोडून दिलं पाहिजे.
गाडी आली. चला इकडं वा.
जंगलात जातील आणि आपलं आयुष्य जगतील, आहे का नाही?
इकडे इकडे.
तर आता मी तुम्हाला एक ट्रेन दाखवते, ठीक आहे. तर सकाळी आल्यापासून
इथे ये ना पण माहित आहे की तुम्हाला.
एक <coughs> ट्रेन आली. बघितले ना, ही ट्रेन छोटी आहे आणि सगळ्यांना फिरवते.
तर मी आता घेतल्यात फुटाणे. का तर अचानक माझ्या गळ्यामध्ये ना इतकी तडतड व्हायला लागली, एकदम असं खसखस व्हायला, म्हणजे एकदम टोचल्याने गळ्यामध्ये अचानक व्हायला लागले. त्यासाठी मी फुटाणे खायला घेतले, पण मी खाऊ नाही शकायला लागले. कशासाठी? मला खाता यायना गेले. का तर हे बघितलं ना, मी तुम्हाला दाखवते. माकडं बघितली ना, डायरेक्ट अंगावरती उड्या मारतात. हे माकड बघितलं ना, कसं जवळ यायला लागलंय. हे बघा. ओय, लवकर या ना.
તમને મારાથી જ છે, મારે જ થયું ને ખરાબ થઈ જાય છે. હવે તારું તું સર્વર અપગ્રેડ કરી.
तर हे बघितलं ना, असं अंगावरच यायलेत माकडं. एकटं जर चालतोय ना आपण, तितकं जास्त दम लागतोय. आणि घोड्यावरती एक माणसाला बसवतात आणि त्या बिचाराला थोडं लांब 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 फिरवतात आणि एका माणसाला फिरवायचे 3000 रुपये घेतात. ती पण दोन तीन, तीन का चार पॉईंट दाखवतात आणि जागेवर आणून सोडतात. जास्त पॉईंट बघायचे असेल तर जास्त पैसे, असं आहे. तर घोडे किती दमत असतील, है की नाही? तर मला असं वाटायला की रात्रीच्या सगळ्या घोड्यांना गपचूप सोडून दिलं पाहिजे. बिचारा एवढ्या मोठ्या जंगलात जातील, त्यांचं ते बिचारे आयुष्य जगतील, आहे की नाही? पण होतच नाही असं, कोण सोडून देणार आहे की नाही? आणि हे आहेत जे इथं लोक इथं राहत नाही आहेत, पण जर कोणी तर फिरायला आलेले लोक तिथं रूम भाड्यावर करून 1, 2, 3 दिवस, जितके दिवस राहायचे तितके दिवस इथं राहू शकतात. ठीक आहे. आणि एक एक घोड्यावरती सुद्धा तीन तीन चार चार जण बसवतात, असं सुद्धा करायला लागल्यात. आणि एका माणसाचे सांगितल्याप्रमाणे की 3000 रुपये घेतात. आणि असं नाही आहे की लहान मुलांना आणि मोठ्यांना वेगळं नाही, सगळ्याला सेमच पैसे. का तर आम्ही विचारलं होतं त्यांना, सगळ्यांना सेमच, लहान मोठे सगळे सेम. बघितलं ना
मंकी पॉईंट आहे.
घोड्यावरती कसे बसलेले ते, एक दोघ जण बसून फिरायला लागले. कोणता?
मंकी पॉईंट आणि हार्ट पॉईंट.
कोणता वाला? हा, हे बघा बोर्डवर लिहिलंय ना. रिक्षा वगैरे खूप फास्टमध्ये जातात, गाड्या फास्टमध्ये जातात. का तर खूप जास्त चढ आहे, चढावरती गाड्या थांबवत नाही त्याच्यासाठी.
सनसेट पॉईंट इकडं आहे.
हां, हे बघा सगळं लिहिलेलं आहे सगळं. जर कुणाला काय समजत नसेल तर हे बोर्ड वाचत जाऊ शकता.
हे बघा, एवढे सगळे काय ते गाढव आहेत ना? हा.
खेचर.
हा, जे काय असेल ते.
खेचर.
ह्यांना वजासाठी फिरवत असतील बिचाऱ्यांना.
ओझं होण्यासाठी.
हा, तेच ना. दुकान आलं आणि चष्म्याचं, टोपी वगैरे काय लगेच थांबतात तिथं, 15-20 मिनिटं घालवतात. स्नेहा आता इथं येऊन उभं राहिली. स्नेहाच्या पॅन्टीची हालत बघू शकताय, पायात अडकायला. मी स्नेहाने थोडीशी वरती गोळा करून ठेवली, हे डोक्याला लावलेलं आहे आणि तिला सुद्धा कंटाळा आलाय चलून चलून. आणि हे बघू शकताय, हे ज्यांच्याकडे घोडा नसेल ना, तर ती अशी हातगाडी सुद्धा चालवतात आणि ह्याच्यामध्ये लोकांना बसून नेतात. हे बघा, बघितलं ना? त्यांच्या बॅग, वजन, त्यांना स्वतःला बसून असे होड्या वरती वरती चलवत नेतात आणि पॉईंट दाखवून आणतात. किती मेहनतीचं काम आहे. तर सगळ्यांना, मुलांना, मुलींना, सगळ्यांना एकच सांगणं की अभ्यास करा. तुम्हाला सुद्धा असं काम कधी करावं नाही लागणार ह्याची काळजी घ्या. त्यासाठी अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे, नाही तर मग हे ओझं व्हायचे काम आहे. हे बघितलं, किती मेहनत लागते, खूप जास्त मेहनत लागते वरती जायला. चला, ते सगळे पाठीचे, मी थोडंसं पुढे जाते, जेणेकरून मला व्यवस्थित 5-10 मिनटं बसता येईल शांतपणे.